हर हर महादेव. नमस्कार, मी अस्मिता, Asmita's kitchen and Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यात पवित्र मानलं जाणारं शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियम, अटी, त्याचे फायदे अशी सर्व माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्रावण महिन्यात आपण भगवान शंकराची सेवा करत असतो, कारण असं मानलं जातं श्रावण महिन्यात जर आपण भगवान शंकराची मनोभावे सेवा केली तर ती खूप फलदायी ठरते. सर्व शिवभक्त आपल्या परीप्रमाणे श्रावण महिन्यात शंकर भगवानची जितकी सेवा होईल तितकी करत असतात, पूजा अर्चा उपवास करतात. बरेच जण शिवलीला अमृत पारायणाचे पठण करतात, पण बऱ्याच जणांना हे पारायण कसे करावे हे माहिती नसते. त्यांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा. शिवलीला अमृत या ग्रंथात पंधरा अध्याय आहेत, पण चौदा अध्यायाचं पठण आपण करायचं असतं. तुम्ही पंधरावा अध्यायही वाचू शकतात. सात दिवसाचं पारायण असतं आणि प्रत्येक दिवशी दोन अध्याय वाचायचे असतात. पारायणाची सुरुवात शक्यतोवर सोमवारीच करावी. शक्य नसेल तर तुम्ही श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सुद्धा हे पारायण वाचू शकतात. पारायण करण्यासाठी एक पाट मांडावा आणि शक्यतोवर त्याची दिशा पूर्वेकडेच असावी. कलश स्थापना करावी. उजव्या बाजूला गणपतीचा विडा मांडून त्याची मनोभावे हळदी कुंकू अष्टगंध अक्षता फूल वाहून पूजा करावी. पाटावर महादेवाची लिंग म्हणजेच पिंड ठेवावी, त्याचीही मनोभावे अष्टगंध अक्षता पांढरे फूल वाहून पूजा करावी. महादेवाची पिंड पाटावर ठेवण्यापूर्वी त्यावर अभिषेक करावा. अभिषेक म्हणजे काय, तर त्यावर पळीपळीने पाणी घालून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणावे. पूजेला बसण्यासाठी आसन घ्यावे, नाहीतर असं मानलं जातं आसन नसेल तर आपली पूजाही लागू होत नाही. पारायण चालू करण्यापूर्वी संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे, अजिबात विसरायचं नाही आहे. कारण ज्या कामासाठी आपण अनुष्ठान मांडलं आहे, ज्या कामासाठी आपण पारायण करतो आहे, ती इच्छा आपण देवाला सांगायची आहे. आणि हे पारायण निर्विघ्नपणे कुठलीही बाधा न येता पूर्ण व्हावं ह्यासाठी प्रार्थना करायची आहे देवाजवळ. संकल्प म्हणजे काय, तो कसा करायचा हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, पण खूप सोपं आहे हे मी तुम्हाला आता सांगणारच आहे. त्यासाठी उजव्या हातावर पळीभर पाणी, फूल, अक्षता घेऊन आपलं नाव घ्यायचं, आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं. पारायण आपण कशासाठी करतो आहे, आपली इच्छा देवाजवळ व्यक्त करायची आणि हे पारायण आपण किती दिवसात पूर्ण करणार आहोत हेही सांगायचं आहे. पारायण हे निर्विघ्नपणे पूर्ण व्हावं, कुठलीही अडचण न यावी यासाठी देवाजवळ प्रार्थना करायची आहे. झाला संकल्प आहे ना अगदी सोपा.
महादेवाच्या पिंडीवर अकरा बिल्वपत्र वाहायचे आहेत. तुम्ही यापेक्षा जास्तही वाहू शकतात. एकशे आठ बिल्वपत्र वाहिले तर उत्तमच आहे. आणि तेलाचा किंवा तुपाचा दिवा सात दिवस तेवत ठेवायचा आहे पारायण काळात. शिवलीला अमृत हे पारायण तुम्ही सात दिवसाचं, तीन दिवसाचं आणि एक दिवसाचं सुद्धा करू शकतात. एक दिवसाचं जर करायचं असेल तर तुम्हाला दिवसभर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हे पुस्तक वाचावं लागतं. तीन दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला तीन दिवसात चौदा अध्याय हे वाचावे लागतात आणि सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर प्रत्येकी दोन दोन अध्याय हे वाचायचे असतात. वाचन करताना आपण जेही काही वस्त्र धारण केलेले असेल ते स्वच्छ धुतलेले असावे. पांढरे वस्त्र जर असेल तर अगदी उत्तम आणि ते नसेल तर तुम्ही नॉर्मल वस्त्रही परिधान करू शकतात. पारायणाचे वाचन प्रदोषकाळी केले तर खूपच उत्तम. प्रदोषकाळ म्हणजे सूर्यास्ता आधीचा दीड तास आणि सूर्यास्तानंतरचा दीड तास. पण तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही सकाळीही हे वाचन करू शकतात. पारायणाचं वाचन मनोभावे करायचं आहे. मन शांत ठेवून एका जागेवर ठेवून वाचायचं आहे. बऱ्याचदा असं होतं, आपण देवाजवळ बसलेलो असतो, पारायणाचं वाचन करत असतो, पण आपलं मन कुठे दुसरीकडेच भटकत असतं. तर असं न होऊ देता शांत चित्ताने हे पारायणाचं पठण करायचं आहे. महादेवाची पूजा करताना भस्म धारण करणं खूप महत्त्वाचं आहे. कपाळावर किंवा दंडावर तुम्ही भस्म हे लावायचं आहे. पारायण वाचण्या अगोदर किंवा पारायणाचं वाचन झाल्यानंतर रुद्राक्ष माळ घेऊन एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून जप करायचा आहे. तुमच्याकडे जर रुद्राक्ष माळ नसेल तर तुम्ही साधी माळही घेऊ शकतात किंवा तेही नसेल तर तुम्ही मनातल्या मनात एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हे हा जप करू शकतात. पारायणाचं वाचन झाल्यानंतर प्रत्येक दिवशी महादेवाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरात जेही आपण जेवण बनवलेलं असेल त्याचा देवाला नैवेद्य मनोभावे दाखवायचा आहे. पारायण काळात सातही दिवस देवाचा जप करायचा आहे. महादेवाची स्तुती बोलायची आहे, स्तोत्र बोलायचं आहे, मौन पाळायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. अनावधानाने आपल्याकडून चुका ह्या होत असतात, पण आपली सेवा मनोभावे असेल तर ती नक्कीच देवापर्यंत पोचत असते. पारायण काळात प्रत्येक दिवशी महादेवाच्या देवळात जाऊन महादेवाला दुधाचा अभिषेक घालायचा आहे, पांढरं फूल, अक्षता, बिल्वपत्र वाहायचं आहे आणि मनोभावे देवाची पूजा करायची आहे. शिवलीला अमृत पारायणासोबतच आपण शंकराच्या इतर सेवाही करू शकतो, जसं की शिवमहिम्न स्तोत्र आहे त्याचा आपण पिंडीवर अभिषेक करू शकतो. रुद्राध्याय आहे त्याचा आपण वाचन करून त्याचा अभिषेक आपण पिंडीवर करून ते तीर्थ आपण घेऊ शकतो. एकशे आठ नामावली आहे शंकराची, ती आपण करू शकतो. अशा विविध प्रकारच्या सेवा ह्या आपल्याला ह्या श्रावण महिन्यात करायच्या आहेत आणि शंकराला प्रसन्न करून घ्यायचं आहे. सात दिवस शिवलीला अमृत मनोभावे वाचल्यानंतर शेवटच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन पांढरं वस्त्र दान करायचे आहे.
आणि त्याचबरोबर गरीब एखाद्या कुटुंबाला अन्नदानही करायचे आहे. यामागचा हेतू इतकाच की आपण समाजाला काहीतरी उपयुक्त पडावं आणि दानधर्म करण्याची सवय आपल्या अंगी रुजावी इतकंच. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व, हे पारायण केल्याने काय फायदे होतात ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहिला अध्यायाचं वाचन केल्यामुळे शिवभक्ती वाढते, सद्गुरूंची प्राप्ती आपल्याला होते. अध्याय दुसरा वाचल्याने भगवान शंकराची आपल्या हातून उपासना घडते आणि त्यामुळे शंकराची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि पुण्य आपल्याला मिळते. तिसऱ्या अध्यायाचं वाचन केल्यामुळे आपल्या पापाचं क्षालन होते, देवाच्या यात्रा घडतात. चौथ्या अध्यायाचे वाचन केल्यामुळे शिवशंकराच्या ठाई आपली भक्ती वाढते, परचक्र पर आपत्ती दूर होऊन सर्व बाधा टळतात. पाचव्या अध्यायाच्या वाचनाने आपली संकटं टळतात, शिव आराधनेमुळे गेलेले वैभव परत मिळते. सहावा अध्याय सौभाग्यकारक मानला गेलेला आहे. आपल्या पतीवर येणारं कुठलंही संकट हे टाळतं आणि आपल्या पतीचं संरक्षण हे करतं. असा हा आरोग्यदायी आणि सौभाग्यदायी सहावा अध्याय आहे. सातवा अध्यायाच्या वाचनाने अपमृत्यूवर मात करता येते. आपल्या जीवनात आपल्याला विविध प्रकारची संकटही येत असतात. आठव्या अध्यायाचं वाचन जर आपण केलं तर त्या संकटांपासून सुटका आपली होऊन शिवभक्ती होते. नववा अध्याय मनोभावे वाचल्यामुळे आपल्याला पूर्वजन्माची स्मृती होऊन आपला उद्धार होतो. दहावा अध्याय वाचल्यामुळे उमामहेश्वराची कृपा प्राप्त होते, शिवभक्ती वाढते. एखादी व्यक्ती आपण गमावली असेल तर तिची पुन्हा भेट होते. अकराव्या अध्यायाचं वाचन केल्यामुळे अपमृत्यू टळतो, आपला सन्मान वाढतो समाजात आणि शिवलोकाची प्राप्ती होते. बाराव्या अध्यायाच्या वाचनामुळे मृतात्म्याच्या बाधा टळतात, म्हणजे जेही काही भूत पिशाच्य बाधा आपल्यावर असतील त्यापासून आपली मुक्ती होते. तेराव्या अध्यायाच्या वाचनामुळे जी आपली कामं पेंडिंग पडलेली असतील खूप वर्षापासूनची ती मार्गी लागतात. ज्या मुलामुलींचे विवाह जमत नाही त्यांचे विवाह लवकर होतात या अध्यायाच्या वाचनामुळे. चौदाव्या अध्यायाचं वाचन केल्यामुळे अतिथींचा सत्कार आपल्या हातून होतो, विद्याप्राप्ती शिवप्राप्ती आपल्याला होते. भगवान शंकराला महामृत्युंजय म्हटले गेलेले आहे, कारण त्यांच्या सेवेमुळे आपल्यावर येणारे अपमृत्यू टळतात, रोग राई संकट दूर होतात. फ्रेंड्स, मी आशा करते ह्या व्हिडिओद्वारे ज्याही पारायणासंदर्भातल्या तुमच्या शंका असतील, प्रश्न असतील ते थोड्या प्रमाणात तरी दूर झालेच असतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल फ्रेंड्स तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच छान छान व्हिडिओसहित. धन्यवाद.